ह्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमचे अपडेट्स मिळवा.
श्रद्धा, तुला कशा पद्धतीची तयारी करावी लागली होती लुकसाठी खास करून, कारण खूप वेगळा लुक आहे आणि तू ट्रेलरमधून आम्हाला खूप सरप्राईज केलं आहेस.
थांब एक मिनटं प्रेरणा.
Yes.
Thank you. कशी आहे तू?
मस्त. लुकविषयी सांग, कशा पद्धतीची तयारी तू केली होतीस, कारण तुला पुट ऑन करावं लागलं होतं आणि बाकीचे सिनेमेचं डबिंग आणि या सगळ्या गोष्टी होत्याच.
हो. आता डबिंग चालू आहे, पण पूर्ण प्रोसेस होता. आमचं टीम फारच, I mean, we were very blessed to have an amazing team. Subhash दादा, सिमरन होती आणि वेगळे वेगळे लुक्स आहे from 17 to 45. So तो प्रोसेस होता, तो खूप मज्जा आली, कारण की नेहमी काय ते व्हॉईस पण चेंज करायचं होतं, तर खूप मज्जा आली. पहिल्यांदा असं हा रोल मी प्ले करते, तर मज्जा आली, पण खूप चॅलेंजिंग पण होतं.
नक्कीच. आणि मराठी प्लॅटफॉर्मवर देखील तू हा सिनेमा प्रमोट करताना दिसशील आम्हाला?
मला असं वाटतं की कुठल्याही प्लॅटफॉर्मवर आणि आम्हाला फक्त ते इन्व्हिटेशन भेटायला पाहिजे की तुम्ही या आणि प्रमोट करा, मग आम्ही जाणार तिथं.